हाय फ्रेंड, माझं नाव सपना आहे. माझं वय 27 वर्ष आहे. एवढा वेळ होऊनसुद्धा माझं लग्न अजून झालं नव्हतं. मी मोठ्या घरची असल्यामुळे मला पाहिजे तसा मुलगा मिळत नव्हता. त्यामुळे माझं लग्न जमत नव्हतं. माझ्या या निर्णयाचे माझ्या घरच्यांना काहीही वाटत नव्हतं, कारण लग्नाचं स्वातंत्र्य त्यांनी मला देऊन टाकलं होतं. माझ्या आईबाबांना मला सांगितलं होतं, तुला जो मुलगा पसंत पडेल त्याच्याशी तू लग्नाचा निर्णय घेतला तरी आम्हाला काहीही वाटणार नाही, फक्त तू सुखामध्ये राहिली पाहिजेस, ही त्यांची अपेक्षा होती. मी एका ऑफिसमध्ये कामाला जात असे. माझ्या गाडीवर ड्रायव्हर होता. त्याचं वय 22 वर्ष होतं. त्याचंही लग्न अजूनपर्यंत झालं नव्हतं. यामुळे त्याचं सारं लक्ष गाडी चालवताना माझ्याकडे असायचे. मी दिसायला खूप सुंदर आणि देखणी असल्यामुळे तो सतत माझ्याकडेच पाहायचा. त्याला वाटायचं आपल्या मॅडमचंही लग्न झालेलं नाही, यामुळे नवीन नवीन माल दिसतोय, त्याचा थोडा थोडा लाभ भेटला तर बरं होईल, असा विचार त्याच्या मनात येत असायचा. सुरुवातीला मी पाठीमागच्या सीटवर बसायचे, पण नंतर त्याने मला खूप जवळीक केलं होतं. त्यामुळे मी त्याच्यासोबत पुढच्या सीटवर बसून प्रवास करत असे. काही वेळेला गाडीचा गिअर बदलताना तो मुद्दाम माझ्या अंगाला स्पर्श करायचा. माझ्या अंगाला स्पर्श झाल्यावर तो गाडीमध्येच खूप खुलून जायचा. मी त्याला या विषयावर काहीही बोलत नसे, कारण तो वयात आलेला मुलगा होता आणि मलाही कोणीतरी असा टाईमपास करणारा हवं होतं. माझं वय लग्नाचं होऊन गेल्यामुळे कधीकधी त्याच्याविषयी माझ्या मनात वेगळ्याच भावना यायच्या. त्यावेळी त्याला ते समजून जायचं, पण तो मला स्पष्टपणे बोलत नव्हता. माझ्या मनात जे होतं तेच त्याच्या मनात होतं हे त्याच्या वागण्यावरून मला हळूहळू लक्षात येऊ लागलं होतं. एके दिवशी मी त्यांना घरून निघतानाच काहीतरी औषध घेतलं होतं. त्यामुळे त्या कामासाठी तो खूपच आग्रह करत होता. तो सारखं त्याच्या अंगाला चोळत होता आणि त्याचा तो मोठाही झाला होता. त्याचे ते पाहून मला वाटलं, आता हा आपल्याला गाडीमध्येच आडवं करणार की काय, असा विचार माझ्या मनात आल्यावर त्याने अचानक गाडी थांबवली आणि मला खाली उतरायला सांगितले. मला त्याने पटकन खाली उतरवलं आणि पाठीमागच्या मोठ्या सीटवर दणकन टाकून दिले. गाडीच्या काचा बंद करून त्याने एसीही चालू केला आणि तो पाठीमागच्या सीटवर येऊन माझ्याशी ते काम करू लागला. त्यामुळे गाडी दणादण हलत होती आणि त्याचा जोर वाढत चालला होता. मी पहिल्यांदाच त्या गोष्टीचा उपभोग घेत होते आणि त्याचीही ती पहिलीच वेळ असल्यामुळे तोही मनापासून त्याचा उपभोग घेत होता. बराच वेळ त्याने मला गाडीमध्येच कार्यक्रम करून घेतला होता. काही दिवसांनी त्याला त्याची सवय झाल्यामुळे तो कधीही रस्त्याने गाडी थांबवायचा आणि मला मागच्या सीटवर टाकून त्या गोष्टीचा उपभोग घ्यायचा.